गाव म्हणजे फक्त माती नसते. गाव म्हणजे लोक, त्यांची विचारधारा, त्यांचं नेतृत्व. बेडग गावाने असं एक नेतृत्व पाहिलं जे आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. कैलासवासी रामभाऊ कोरे यांचे आज पुण्यस्मरण. तारुण्यातच समाजसेवेची ओढ घेऊन ते पुढे आले. वसंतदादा साखर कारखान्यात साधी नोकरी करत असतानाच मन मात्र लोकांच्या समस्येत गुंतलेलं. त्यांचे मार्गदर्शक माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांचं भक्कम पाठबळ मिळालं आणि या मार्गदर्शनातूनच रामभाऊ कोरे घडले. 1997मध्ये बेडग सर्वसेवा सहकारी सोसायटीची पहिली निवडणूक जिंकली. पहिल्याच प्रयत्नात चेअरमन बनणं ही फक्त पदवी नव्हती, तर गावकऱ्यांचा विश्वास होता. हा विश्वास त्यांनी सलग 10 वर्ष जपला. 2002मध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून प्रचंड मताधिक्यानं निवडून आल्यावर त्यांनी प्रत्येक निर्णयात लोकांची सोय, गावचा विकास आणि सर्वसामान्यांचा हक्क या गोष्टी प्राधान्यानं पाहिल्या. अजितराव घोरपडे सरकार मंत्री असताना गावातल्या अनेक प्रलंबित कामांना मार्गी लावण्याचं श्रेयही रामभाऊंना जातं. पण रामभाऊंचं योगदान इथवरच मर्यादित नव्हतं. समाजाला घडवण्यासाठी शिक्षणाची गरज ओळखून ते मिरजेतील the Hind education society या शिक्षण संस्थेत बरीच वर्ष संचालक म्हणून कार्यरत राहिले. ज्या काळात राजकारण स्वार्थानं भरलेलं होतं, त्या काळात रामभाऊ कोरे यांनी आपली निष्ठा कधीच ढळू दिली नाही. समाजाच्या प्रत्येक प्रश्नाला आपला प्रश्न मानणारा हा नेता आजही गावकऱ्यांच्या आठवणीत तो आपुलकीचा, तोच मार्गदर्शक आहे. 2017च्या दसऱ्याच्या दिवशी त्यांनी अनंतात विलीन होऊन गावाला आणि जगाला कायमचा निरोप दिला. पण बेडगच्या प्रत्येक वाटेवर, प्रत्येक मातीच्या कणात रामभाऊंचं कार्य आणि स्मृती जिवंत आहेत. ते गेले, पण लोकांसाठी जगलेली त्यांची कहाणी कायम राहिली.